हे बघ, उठला उठला कसा लाडू घेतला बघ. अरे दा- ते घेतलं ना की प- हे बघ, ही असं इकडून मी किचनमधून इकडून असं बघितलं ना की असं वाटतं कोणतरी आहे तिथं. ते काय. चला मंडळी, वाजलेत एक आणि सगळं काम झालेलं आहे. थोडीशी भांडी होती ती घासली, कपडे सुकायला लावले, परत सुकलेले काढले. आणि शनिवारचं माझं असं होतंच की मला. चला मंडळी, वाजलेत बघा किती, साडेपाच, साडेपाचला पाच मिनटं बाकी आहेत. जस्ट तयारी झाल्या, ते तर तोंड फुटलं आहे सगळं. ते भात आहे इथं दुपारचं थोडासा, इथं जवळा बनवला आहे मी. हॅलो, गुड मॉर्निंग, कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर चला, मस्त सकाळ झालेली आहे आणि उठल्या उठल्या कोणच नाही. उठले मी आठ वाजता, पण नित्यांश झोपतच नव्हता. अर्धा तास गेला, मग साडेआठ वाजता झोपला. त्याच्या अगोदर मग मी गिझरला पाणी लावलं गरम, कारण त्याला झोपवेपर्यंत बोललो पाणी तरी बा बादली तरी भरेल. भाऊसुद्धा आता चालले, नाईटला गेलेले ते. तर आता मी इथली देवपूजा केलेली आहे आणि आता पटकन मंदिरात जाऊन येते, कारण हे दोघं झोपलेत, भाऊ तिकडं झोपलेत. तर आता मी इथं कडी लावते आणि पटकन मंदिरात जाऊन येते आणि मग बाकीचं व्लॉग तुमच्यासोबत शेअर करते. तर आता आज काय बनवणार आहे जेवायला किंवा मच्छीवाला कोण येते ते बघते. पापलेट वगैरे असले चांगले तर मग घेते आणि मग बनवते, बघूया काय होते ते. तर तुम्ही कंटिन्यू राहा आणि तिकडची व्हिडिओ काय असेल तर मी यांना सांगेल पाठवायला. मला असं होता की जावं जावं, पण तिकडंसुद्धा खूप डेंजरवाली थंडी असेल, इथंसुद्धा डेंजर थंडी आहे, तिकडं तर खूपच. आणि नित्यांश तर आत्ताशी बरा झाला आहे, त्याच्यामुळं बोललो नकोच. आणि मग घरातसुद्धा कोण नव्हतं. बघू कधी कधीतरी जाऊ तेव्हा मग व्लॉग दाखवेल मी कसं जे नवीन आहेत किंवा आत्ता कसा झाला आहे, गवत झाला आहे फार्म हाऊसवर, तर ते काढायला गेलेत. तर बघू कसं होते ते. मी यांना थोडंसं व्हिडिओ काढायला सांगेल तिकडची, मग तुम्हाला मी दाखवेल. तर चला कंटिन्यू, आवडलं असतं लाईक शेअर सबस्क्राईब करा. चला मच्छीवाला आलाय, मच्छी घेते.
दो सौ का लगा रहा हूँ,
नहीं नहीं, कोई नहीं है, हम दो ही लोग हैं. सौ का ही दो.
डेढ़ सौ का कर देता हूँ,
नहीं नहीं, सौ का ही दो. कौन खाएगा उतना? डालो, एक दो ही डाला. अरे डालो ना थोड़ा सा भैया.
दो सौ का कर दो बाबा.
नहीं, दो सौ का नहीं, सौ का ही बस हो गया. बघ.
दिले बाबा शंभर रुपयाची एवढी काय करायची दोनशे रुपयाची घेऊन. भाऊ आणि मीच आता थोडीशी कालवण करते याचं. हे बघ, उठला उठला कसा लाडू घेतला बघ. अरे दा- ते घेतलं ना की प- हे बघ, ही असं इकडून मी किचनमधून इकडून असं बघितलं ना की असं वाटतं कोणतरी आहे तिथं.
होय.
ते काढलंस ते काय पण काढतंय.
अरे मला भीती वाटते ना म्हणून मी भूत लावले.
गौरांश आहे तो.
अरे मला भीती वाटते ना ते लढलायला.
मग तो कोण काढलाय? भीती वाटते तुला तर. हा पूस येड्या.
अरे तो भूत आहे.
इकडं मशीन लावले, आता कपडे होतील. इकडं आता याची ब्लँकेट धुवायची, कोलंबी साफ करते आणि पटापट दुधी टाकून कालवण बनवते.
मला
जा ना गौरांश, चल आंघोळ कर.
तू तिथं बघ, तू तिथं.
बघ साडे दहा वाजले गौरांश, चल.
हा नाही तर मी आज शाळेत नाही येणार.
हा आज शाळेत नाही जाणार आज तर अं, बालगीत बोलायचंय. चल लवकर. हे सगळं आवरते आता बेडवरचं पटापट. चला इकडं गुड्डू आता आले आणि त्याला मालिश करून ठेवलंय. गौरांचा तिकडं खेळ काढलाय आणि आता मी भात झालेला आहे, कोलबीचं कालवण टाकते. तर केवढीशी झाले बघा साफ करून कोलबी. आता डायरेक्ट दोन टायमाचं कालवणच बनवून टाकते. मस्त दुधी टाकते आणि आणि इथं कालवण बनवायला घेतले. साडे अकरा वाजले, बारापर्यंत गौरांशला भरवायचं आहे. हा कुठं ग का? हा विंटरचं बघितलं मी, विंटरचं ब नित्यांचं ना पाच महिने पूर्ण झाले ते बनवायचं राहिले. विंटरचं बघितलंय, साधा सोपा आहे. तुला दाखवतो मी फोटो. आज शा कॉलेजला झाले का?
हाय, पण मला एकला जायचंय. मी एकला नाही केली.
मग कधी पण आता तो झोप येईल ना त्याला.
मग मी येईल उद्या करूया. उद्या संडे उद्या मी दिवसभर घरीच असते.
पण जरा लवकर ये, म्हणजे करू उद्याच करू, आता नको कारण संडेचं कसंही असते. मग दोघे जणी मिळून आम्ही फटाफट करू. तर माझा विचार होता आज करायचा, पण आता तुला नाही तर. आणि सोपा आहे जरा. ते विंटरचं बघितलं, दिवाळीचं बघितलेलं, पण नको आता तो नंगा बुंगा आहे त्याच्यामुळं नाही घेतला. चला आता मी पटकन ना कालवण बनवून घेते. कुकर तापलाय माझा.
आणि आज ना एक चुकी झाली माझ्याकडनं.
कुकरमध्ये घेतलेलं टाकायचं.
आज एकादशी आहे जी वर्षातून एकदा येते असं. तर मला काय कॅलेंडरमध्ये काही समजलं नाही आणि बघितलं नाही. तर मी जेव्हा नंतर फोन वगैरे बघितला ना तेव्हा समजलं की हां एकादशी आहे, कारण स्टेटस वगैरे ठेवतात ना कोण कोण, त्याच्यामुळं. तर मी आज मच्छी बनवली, तर ही माझ्याकडून एक चुकी झाली. तर पुन्हा होणार नाही ही चुकी, ही मी काळजी घेईल. तर आता या वेळेला आता काय करू शकतोय, काही माहिती नव्हतं, काय नव्हतं.
चला मंडळी, वाजलेत एक आणि सगळं काम झालेलं आहे. थोडीशी भांडी होती ती घासली, कपडे सुकायला लावले, परत सुकलेले काढले. आणि शनिवारचं माझं असं होतंच की मला लक्षातच राहत नाही, शनिवारची बाराची शाळा असते ती. तर गौराशने सिद्धीला जाताना बघितलं तेव्हा सिद्धी चालली, मग मी बघितलं हां पावणे बारा वाजलेले. मग डब्बा फटाफट फटाफट भरला, फोडणीचाच भात बनवून दिला त्याला आणि दोन कचोऱ्या दिल्या खायला. आणि तो गेला भाऊ सो आणि घेऊन गेले त्याला स्कूलमध्ये. आत्ता बसले मी जेवायला, एक वाजला आणि कोलबीचं कालवण भात आणि अंडा अंड्याचा पोळा बनवला आहे, तर ते घेते आता आणि आता जेवण घेते पहिला. चला तर आता असं कोण नसलं की मग मला असाच रुटीन असतं थोडंसं. आता नित्यांश झोपला आहे आणि मी आम्हाला चारच भाकरी बनवायची आहेत, त्याच्यामुळं भाकरी चहा ठेवते थोडंसं. चार वाजलेत आता, कारण झोपला आहे तो, तर मग मला त्या टायमात उरकू दे. मग मला मंदिरात वगैरे पण जायचं असतं, त्याच्यामुळं मग आपलं लवकर उरकलेलं ब बरं. आणि आता जस्ट मी ब्लाऊज शिवला आहे, थोडंसं हात बसवायचे बाकी आहेत. नवीन डिझायनिंग डि डिझाईन आले ती बघूया जरा कपडा पुरला तर. आणि इकडं हा आलेला आहे.
काला
तू टाईम का झाला रे?
अभ्यास नाही केला.
हां अभ्यास नाही केला. चला मंडळी, वाजलेत बघा किती, साडेपाच, साडेपाचला पाच मिनटं बाकी आहेत. जस्ट तयारी झाल्या, ते तर तोंड फुटलंय सगळं. ते भात आहे इथं दुपारचं थोडासा, इथं जवळा बनवला आहे मी, सुक्का जवळा असं बनवला आहे. इथं कोलंबीचं कालवण आहे. ओटा वगैरे मस्त साबणाने पुसून ठेवला आहे. आता काय बनवायचं नाही त्याच्यामुळं भाकरी पण झाल्या आणि भांडी होती ती झाली, सकाळी कपडे झाले, त्याच्यामुळं आता काय नाही. आता मी आल्यावर फक्त लादी पुसून गेलो. उद्याचं उद्या लादी पुसायची पण ती मी आजच पुसून घेईल. उद्या मला मंदिरात अभिषेक करायचं कसं ते बघायला लागेल, कारण तर इथं दोघंच दिवाबत्ती कशी पाच मिनटात लईच होते, पण तिथं अभिषेक करायचं बोललं तर अर्धा तास जातो. त्याच्यामुळं मी उद्या नाही अभिषेक करणार. जर ही लोकं आली उद्या तर मग परवा जाईल मी अभिषेक करायला.
फक्त दिवाबत्ती करेल, इकडचा अभिषेक करून गेलो उद्या असं. तर हार वगैरे बनवून घेईन मी, आता टाईम आहे तर. आणि ब्लाऊजसुद्धा आहे माझा शिवायचा बघा. नित्यांश अजून झोपलाय मस्तपैकी. तर मग साडेपाच वाजले तर लवकरच मी मंदिरात जाऊन येते. परत मग तो उठला तर सगळे वांदे होऊन जातील, असं भूक लागेल परत असं हे ते. मग चला, गौरांश हाय बसलाय, त्याला सांगून येते मी मंदिरात जाते म्हणून. काय काय बघत बसतो.
तुमने कहा ये लड़ाकू विमान थी और इसे मारा गया।
ए मंदिरात जाऊन येते मी.
हाँ बिल्कुल, यही एक कारण हो सकती है जो समझा जा सकता है। ठीक है, हम सुराग ढूंढते हैं।
हा लक्ष ठेव जरा बाळाकडं.
जरा ये नंबर देखो। ओ, ये है क्या?
चादरी बिदरी घेऊन झोपायला आलाय.
ओ, ठीक है, देखो देखो देखो, ये नंबर five one one three
चलो तर आता एवढी थंडी वाजते ना इकडं. तर आमचं गाव आहे मानखुर्द. तर समुद्र कसं जवळ असल्यामुळे जास्त थंड थंडी वाजते. आता आईचा फोन आलेला, तर आईला बोललं की थंडी वाजते ना, तर बोलतं नाही आमच्या इथं नाही थंडी वाजत. बापरे कसली डेंजर थंडी वाजते. फॅन तर बघा केवढा बारीक ठेवलाय मी, फास्ट नाही, फक्त रात्री थोडंसं करते, बाकी असं नाही. बाहेर तर अरे अरे रे थंडगार हवा येते नुसती. आणि ही लोकं श्रीवर्धनला फार्म हाऊसला गेले तिथं तर खूप डेंजर, कारण नुसती झाडच झाडं. जुन्या एका व्लॉगमध्ये बघितलं असेल जेव्हा मी गेलेली. आता जवळजवळ वर्ष व्हायला आलं, वर्ष दीड वर्ष बोलला तर चालेल, मी गेलेच नाही. आणि हे घातलंय असं बाबा थंडी वाजते. हे दादाचं आहे, दा-, आई आईने मला दिलं. हा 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 पोहते बघा, पोहते बघा. थोडंसं लसूण सुद्धा साफ करून घेतलं, दुसरं पण आणते याला बघत बघत. आली आहे बोला मी. एवढा लघवी करते ना, सू करते. आत्ताच तीन चार चड्ड्या झाल्यात. आणि रात्री तर सॉक्स घालूनच झोपते, बिना सॉक्स तर बापरे पाय नुसते हे असे चावा मारतात. आणि आईसुद्धा माझी ओरडते की आत्ता अशी तू ब-, बाळत बा बाळंतीण बाई आहेस, आता फक्त काही ते पाच पाचच महिने झालेत, तर सॉक्स घालायचे असं घालायचं. हे बघा कोण आणलेली, कोणाकोणाला माहिती आहे, उकळायची असते नाही का, मला खूप आवडते. आता उद्या हिला बॉईल करते मस्त सकाळी आणि खाते गौरांच्या. मी गौरांशला पण आवडतं. तर गौरांश जेव्हा पोटात होता ना तेव्हा पण आणि याच्या टायमिंगला पण मला खायची इच्छा झालेली म्हणजे झालेलीच. पण या वेळे याच्या वेळेला मी खाल्ली थोडी जास्त, कारण ही गरम असते बोलतात. तर आता हिला ना मी इथं वरतीच ठेवते आणि उद्या मस्त बॉईल करून खाणार. मला नाही तर पडू पडून ती खराब व्हायची, कारण ते सुद्धा होते बघ. आणि ते क-, काय बोलतात कणकं ते पण होतं.
लसूण काढायला लागेल आता आमचा वरचं मोठा मोठा. जाऊ दे, मी उद्या काढेल, आता कंटाळा आला आहे तर थोडंसं साफ करून घेते. साफ केलेलं असलं म्हणजे टेन्शन नाही. गौरांश बाहेर खेळतोय, गाडी नाही तर. आणि मी जी ब्लाऊजला हाताला डिझाईन करणार होती त्याला जर थोडासा कपडा कमी पडला तर मग राहिलं माझं तो. आणि पनुचा सुद्धा फोन आला, मग त्याच्यामुळं मग ठेवून दिला मी. लय बेकार थंडी वाजते. ए याला पण आता मस्त मी रात्री स्वेटर विटर घालते आणि मग झोपवते, ज कानटोपीचं असं ते. आणि हां, तुमच्याकडं थंडी थंडी पडले की नाही ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि कुठल्या बघूया कोण कोण कमेंट करते आणि कुठल्या गावचे आहेत आणि तिकडं थंडी पडली किंवा कुठल्या गावच्या तिकडे थंडी नाही पडली तर ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. आमच्या इथं तर बेकार थंडी पडली, पाय तर अशी म्हणजे चावं घेतात, असं वाटतं की आता मला सॉक्स घालावे. हां चला, येतो दोन दोन मिनटाला सू करतो. तर चला, वाजलेत किती माहिती आहे का? साडे नऊ.